विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त पेठ या ठिकाणी लावण्यात आलेला भला मोठा फ्लेक्स सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. विघ्नहर कारखान्याचे संचालक यशराज काळे यांनी लावलेला हा फ्लेक्स लक्षवेधी ठरतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाल्यानंतर सगळीच लोक या फ्लेक्सकडे टक लावून पाहत होते. बांधिलकी लोकहिताची, शेतकऱ्यांच्या प्रगतीची असा मजकूर लिहिलेला हा फ्लेक्स लोक थांबून पाहत होते. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस बारा जानेवारीला आहे आणि त्यानिमित्ताने पेठ या ठिकाणी लावलेला हा फ्लेक्स सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजगुरुनगरच्या सभेला जुन्नर तालुक्यातून लोकांची गर्दी मोठी होती. सभेमधून परतत येत असताना ही सगळी लोक या फ्लेक्सकडे टक लावून पाहत होती. Bureau report, Vighnahar Times, Peth.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.